नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज दोन विषय तुमच्यासमोर ठेवायचे आहेत. एक जो मुख्य विषय आहे ज्याचं आम्ही शीर्षक केलेलं आहे, नुपूर शर्मा या भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्त्या 2 वर्षापूर्वी त्यांनी स्वतःच्या मनानं काहीही बोललेलं नव्हतं. त्यांनी कुराणमधले जे संदर्भ प्रत्यक्ष वाचून दाखवले आणि केवळ तेवढ्यामुळे गुस्ताख रसूल की एक ही सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा असे त्यांच्या विरोधात नारे लगावले गेले. त्यांच्या जीविताला भीती निर्माण झाली म्हणून गेले 2 वर्ष त्यांना स्थानबद्ध करून ठेवण्यात आलेले आहे, कारण की त्यांच्या जीवाला धोका आहे. आता हे नारे देणारे, ह्या घोषणा देणारे त्या अजमेर दर्ग्याचे खादिम गौहर चिश्ती जे आहेत त्यांच्या सगट असे 5 लोक होते ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले आणि ते तुरुंगामध्ये होते, जे आता मोकळे सोडण्यात आलेले आहेत. न्यायालयाने यांना पुरेशा पुराव्याअभावी आणि त्यातल्या राजस्थान पोलिसांनी जो हलगर्जीपणा दाखवला, जो पुरावा गोळा करायला पाहिजे होता तो तशा पद्धतीनं गोळा केलेला नाही, म्हणून त्यांना मोकळं सोडलेलं आहे. आम्ही स्वतः न्यायालयाचा पूर्ण मान करतो, त्याच्यामुळे ह्याच्या विरोधामध्ये वरच्या न्यायालयामध्ये अपील करणे किंवा हे रिओपन करणे, पुन्हा तपासणी करणे या सगळ्या गोष्टी होत राहतील. एवढं करूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये जो काही निकाल असेल तो मान्य असेल. माझा मुद्दा तो नाहीये. माझा मुद्दा हा आहे की गौहर चिश्ती हे गुस्ताख रसूल की एक ही सजा असं म्हणतायत आणि बाजूला सगळा जमाव सर तन से जुदा, सर तन से जुदा म्हणतोय. हा Video सगळ्यांच्या समोर आहे, आज सुद्धा आहे. News 18 वरती राहुल शिवशंकर यांनी काल याच्यावरती मोठी चर्चा घेतली, तो Video पूर्ण दाखवलेला आहे. बाकी कॉपीराईट आणि त्याचे मुद्दे असल्यामुळे आम्ही आमच्याकडे फक्त तो दाखवत नाही, तुम्ही जरूर पहा. गुस्ताख रसूल की एक ही सजा त्यांनी म्हणायचं आणि पाठोपाठ बाकीच्या सगळ्यांनी इतका मोठा जमाव आहे तो म्हणतोय सर तन से जुदा, सर तन से जुदा. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा घडलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणात एकूण 6 बळी गेलेले, 6. नुपूर शर्मा स्थानबद्ध आहेत, पण बाकीचे आणि हे सगळे म्हणणारे खुले सुटलेले आहेत. आमचा मुद्दा दुसरा असा आहे, कायदा त्याचं काम करेल, कायद्यातले गुणदोष जे काय असायचे ते आम्ही मान्य करतो, पण आजही ह्याचं समर्थन करणारे त्यांचा आम्हाला कडक शब्दात निषेध करायचा. गौहर चिश्तीचं समर्थन करणारे आजही जे लोक आहेत, जे आजही कायदा मानत नाहीत, आजही ज्यांना शरिया जास्त महत्वाची वाटते, त्यांना भारतीय कायदा, भारतीय संविधानाच्या पेक्षा जेव्हा तुम्ही कुठल्याही हिंदूला, सनातनी हिंदूला असं विचारताल की तुमचं धर्मग्रंथ आणि कायदा याच्यामध्ये जर द्वंद्व निर्माण झालं, विरोध निर्माण झाला, तुम्ही बाजू कुठली घ्याल? कुठलाही प्रामाणिकपणे हिंदू जो आहे तो सगळा कशाची बाजू घेईल? तर तो संविधानाची बाजू घेतो, तो धर्मग्रंथांची बाजू घेत नाही.
ज्या घोषणेच्या संदर्भामध्ये हे काउंटर करताना म्हणतात की मग तुम्ही कशा घोषणा दिल्या. अनुराग ठाकूर यांची घोषणा अशी होती, देश के गद्दारों को गोली मारो सालों को. याच्यामध्ये काय गैर आहे? जे देशाचे गद्दार आहेत त्यांना गोळी घातली पाहिजे, ते तुम्ही घाला असं म्हटलेलं नाहीये, सैनिक ते करायच लागले. त्याच्यामध्ये गैर काय होतं? गुस्ताख रसूल की एक ही सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा, ह्याची तुलना देश के गद्दारों को गोली मारो सालों को ह्याच्याशी कसं काय होऊ शकते? आणि जेव्हा हे वेगवेगळ्या चर्चांमध्ये, चॅनलवरती, सार्वजनिक जीवनामध्ये समोर येऊन असं म्हणतात की त्यांच्यावर पण का नाही कारवाई, त्यांच्यावर का कारवाई करायची मला सांगा ना. मी म्हणतो आज इथं बसून देश के गद्दारों को गोली मारो सालों को, कोण माझ्यावरती काय कारवाई करतं? देशाचे जे गद्दार आहेत त्यांना गोळी घाला याच्या म्हणण्यामध्ये गैर काय आहे? आणि दुसरीकडं बरं पुन्हा गुस्ताखे रसूल की एक ही सजा, तिनं तिची गुस्ताखी काय सांगा ना. नुपूर शर्मा स्वतःच्या मनानं काय बोललेली आहे? प्रेषितांच्या बाबतीमध्ये जे प्रत्यक्ष संदर्भ कुराणमध्ये आलेला आहे, हदीसमध्ये आलेला आहे, त्याचाच तिनं फक्त उच्चार केलेला आहे. ती मनानं एक शब्दही बोललेली नाही. आजही ते रेकॉर्डिंग काढून बघा. पण तरी तिला आज पूर्णपणे जीवाला धोका आहे म्हणून तिला स्थानबद्धतेमध्ये राहावं लागतं. आणि त्याहीपेक्षा भयानक म्हणजे कोर्ट, न्यायालय न्यायालयाचं काम करेल, कायदा कायद्याचं काम करेल, आम्हाला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. पण त्यांचं समर्थन करणारे हे जे लोक आहेत, ही जी भयानक विकृत मानसिकता ही काय आहे? आणि दुसरं जे प्रकरण ज्याच्यावरची उसंतवाणी तुमच्यासमोर मी ठेवतो, विशाळगडावरचं. विशाळगडावरती जे अतिक्रमण केलं गेलेलं होतं, शेवटी संतापून लोकांनी ते पाडलं. का पाडलं? कारण की अतिक्रमण तुम्ही केलेलं होतं म्हणून. का वाढली ही ती मस्जिद आणि सगळं कसं काय दर्गा मोठा केला गेला हा सगळा? हे नेमकं काय गोष्ट आहे? महाराज कसे सेक्युलर होते, महाराज कसे काय होते सांगणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं. गजानन भास्कर मेंदळे यांनी आयुष्यभर खर्ची करून जे सगळे कागदपत्र जमा केले, इतिहास लिहून दाखवला, जबाबदारीनं त्यांनी सांगितलेले की शिवाजी महाराजांनी एकही मुसलमान आपल्या सैन्यामध्ये भरती केलेला नव्हता. पूर्वी शहाजी राजांच्या काळातले जे मुसलमान दौलतीच्या सेवेमध्ये होते त्यांनाच फक्त काय म्हणता येईल त्याला कंटिन्यू ठेवलेलं होतं. बाकी एकाही नवीन मुसलमानाला त्यांनी त्यांच्या सैन्यामध्ये स्थान दिलेलं नव्हतं. आपल्या राजवटीला हिंदवी स्वराज्य असा शब्द त्यांनी वापरलेला होता. हे सगळं माहीत असताना सगळ्याचे कागदपत्री पुरावे आहेत. हे सगळं काही कोणी हिंदुत्ववादी म्हणतोय, भारतीय जनता पक्ष नावाचा पक्ष स्थापन झाला आणि तो असं म्हणतोय, हे सगळं बाजूला ठेवा. महाराजांच्या काळातले जे सगळे लेखी पुरावे उपलब्ध आहेत किंवा दुसऱ्या एका मंदिराचा आम्ही उल्लेख करतो आवर्जून, त्या गोव्यामध्ये सप्तकोटीश्वराचं मंदिर आहे, ज्या मंदिराला मस्जिद केल्या गेली होती ती बदलून महाराजांनी परत त्याचं मंदिर केलेल्याचा पुरावा आहे, त्या ठिकाणी शिलालेख आहे. हे सगळं माहीत असताना परत पुन्हा कसे महाराज सेक्युलर होते आणि महाराजाच्या सैन्यामध्ये मुसलमान कसे होते, हे काय लावले उगा आपलं?
विशाळगडावरती ज्या पद्धतीने ही सगळी प्रशासनाची हलगर्जीपणा आहे, प्रशासनाचा त्यांनी झोपा काढल्या, अतिक्रमण होऊ दिलं आणि लोकांनी जेव्हा चिडून पाडल्याच्या नंतर आता प्रतिक्रिया उमटायला लागल्या. मतांसाठी शिवाजी महाराजांचे वंशज असलेले कोल्हापूरच्या गादीवर बसलेले पण बोटचेपी भूमिका घेतात, कमाल झाली. या सगळ्याच्या बाबतीमध्ये ह्याच्यातला पूर्णपणे पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवा. नुपूर शर्माचं प्रकरण असो किंवा विशाळगडावरची ही मस्जिदीचं अतिक्रमण, दर्ग्याचं अतिक्रमण असो, या सगळ्या गोष्टीचा प्रत्यक्ष कुठल्याही राजकीय पक्षाशी काही संबंध जोडायचं कारण नाही. या सगळ्या गोष्टी या भारतातली जी अस्मिता आहे, जी हिंदू अस्मिता आहे, जी सनातन अस्मिता आहे, तिला जी जाणीवपूर्वक ठेच पोहोचवल्या गेलेली आहे त्याच्या विरोधामधली ही प्रतिक्रिया आहे. बाबरी मस्जिद पाडली, बाबरी मस्जिद पाडली म्हणून छाती पिटणारे हेच काय उत्तर देत नाहीत. बाबरी मस्जिद पाडली त्याच्या 20 वर्ष आधी, 17-18 वर्ष आधी 1977ला त्या ASIनी जेव्हा सर्वे केला होता तेव्हा दिलेला त्यांनी अहवाल आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितले की हे हिंदू मंदिर आहे म्हणून, हे हिंदू वैष्णव पद्धतीचं मंदिर आहे. हे सगळं स्पष्टपणे तिथल्या शिलालेख, तिथले खांब, तिथले मकर प्रणाल या सगळ्यावरून के के मोहम्मद सारखे जे त्या समितीचे सदस्य होते, हा अहवाल आहे अस्तित्वात, तो अहवाल तुम्ही मान्य केला नाही. नंतर सुद्धा त्या उत्खननामध्ये जे पुरावे सापडले तेही तुम्ही अजून मान्य करत नाहीत आणि सांगता की फक्त हे आस्थेच्या जीवावरती निकाल दिलेला आहे, वस्तुस्थितीच्या जीवावरती नाही म्हणून. काय बौद्धिक भ्रष्टाचार आहे हा? शिवाजी महाराजांच्या सगळ्या लढाया कशाच्या होत्या, कोणाबाबतीत होत्या हे अतिशय स्पष्टपणे त्या काळातल्या सगळ्या बखरी असो, पुरावे असो, पत्र असो, या सगळ्यातून समोर आलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा परत तुम्ही त्याच पद्धतीनं वागणार, त्याच पद्धतीनं बोलणार, तथाकथित तुमच्या सेक्युलर राजकारणासाठी म्हणून आज बोटचेपी भूमिका का घेतली जाते आहे? नुपूर शर्माच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि विशाळगडच्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये सुद्धा अतिशय कडक अशी भूमिका घ्यायला पाहिजे. नुपूर शर्मावरती तुम्ही देशामध्ये अशांतता पसरवली म्हणून गुन्हा दाखल करताच कसं काय? तिची काय चूक आहे सांगा. ती काही सांगत नाहीये. खरं तर कुराणमधल्या काही आयती ह्या आम्हाला मंजूर नाहीत असं कुराण म्हणजे इस्लामचेच जे देशप्रेमी असे सगळे जे अनुयायी आहेत त्यांनीच मागणी केली होती की 28 का 35 काहीतरी आकडा येतो, या आयत काढून टाका, या सैतानाच्या आयत आहेत, या आम्हाला नको आहेत, हे प्रत्यक्ष इस्लामचे अनुयायी सांगतायत. आणि तेव्हा हे सर्वोच्च न्यायालय बोटचेपेपणा करतं, म्हणतं की आम्हाला मंजूर नाही, बाजूला ठेवा, आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. चांगली गोष्ट आहे. तुम्हाला जर कुराणच्या ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करायचा नाही तर त्याच कुराणचे जशाला तसे शब्द नुपूर शर्मानं वाचून दाखवले, त्याच्यामध्ये हस्तक्षेप कसा काय असू शकतो?
आता पुन्हा तेच विशाळगडच्या दर्ग्याच्या बाबतीमधला हाच प्रकार आहे की मुळात दर्गा हा प्रकारच कट्टरपंथी इस्लामला मंजूर नाहीये. मग अशा कुठल्याही अतिक्रमण केलेल्या मुळात जागा घेऊन बांधलेल्या दर्ग्याच्या बाबतीत मी बोलत नाहीये. या पद्धतीनं अतिक्रमण केलेल्या दर्ग्यावरती जर कोणी तोडफोड केली तर तुम्हाला आक्षेप असायचं कारण काय? कायदा कायद्याचं काम करेल ती गोष्ट वेगळी, पण जेव्हा अशा पद्धतीनं हा जो सगळा विरोधाभास इस्लाम मधला समोर आलेला आहे ह्याच्या संदर्भात तुम्ही ठामठोक आणि व्यवस्थित भूमिका घेणार की नाही? विशाळगडवरचं जे हे अतिक्रमण झालेलं आहे आणि ते पाडलं जेव्हा लोकांनी, त्याच्यावरची ही उसंतवाणी. गड किल्ल्यांवर होई आक्रमण, हिरवे संक्रमण सेक्युलर. मतांसाठी इथे खाती सर्व माती, धर्म आणि जाती वापरती. मस्जिद परत बनली मंदिर सप्तकोटीश्वर गोव्यामध्ये. शिवबांची जाणा हीच शिकवण, वंशज हे पण जाणती का. विचारांनी किती इतुके बाटले, दुकान थाटले सेक्युलर. औरंग्यास सुफी म्हणतील संत, हिरवा पसंत जागजागी. कांत मेंदूतली ही अतिक्रमणे उद्ध्वस्त करणे भाग आहे, उद्ध्वस्त करणे भाग आहे. आता मध्य प्रदेशमध्ये धार हे जे संस्थान आहे ते मराठी संस्थान आहे. जसं बडोदा आहे, ग्वाल्हेर आहे, इंदोर आहे, तसं धार आहे. हे धार जे मराठी संस्थान होतं त्या जिल्ह्यामध्ये भोजशाळा म्हणून जी होती ते मूळचं सरस्वतीचं मंदिर आहे. त्याचे सगळे पुरावे, शिलालेख आहेत, मूर्ती आहेत देवी देवताच्या, नक्षीदार खांब आहेत हिंदू पद्धतीचे, सगळेच्या सगळे पुरावे ASIने न्यायालयात सादर केलेले आहेत. तेव्हा तुम्ही काय म्हणणार? ज्यांना आता गोहर चिश्तीला न्यायालयाने मोकळं सोडल्याच्या नंतर न्यायालयाचा आम्ही आदर करतो म्हणणारे, आता उद्या हा जर पुरावा न्यायालयाने स्वीकारला आणि सांगितलं की नाही नाही हे हिंदूच स्थळ आहे, तेव्हा त्यांनी ताब्यात घ्यावं, तर हे मान्य करणार आहेत का?